नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. संपूर्ण इंडियन सिटीजन्ससाठी, संपूर्ण भारतीय नागरिकांसाठी अत्यंत इम्पॉर्टंट अपडेट. एक जूनपासून संपूर्ण भारतामध्ये हे पाच महत्त्वाचे बदल झालेले आहेत आणि हे बदल आपणा सर्वांना माहीत असणं हे अत्यंत आवश्यक आहे. तर काय आहे हे बदल आणि कशाबद्दल आहे हे चेंजेस? तर सर्वात आधी आहे आधार कार्ड. एक जूनपासून आधार कार्डबद्दल मोदी सरकारने काय बदल केलेले आहेत हे आपणास माहीत असणे आवश्यक आहे. आणि U P I transaction, U P I ट्रान्झॅक्शनमध्ये सुद्धा बदल झालेले आहेत. नंतर प्रॉव्हिडंट फंड म्हणजे पी एफ, जे कर्मचारी जे पी एफ घेतात त्याबद्दलसुद्धा खूप मोठे अपडेट आहे. आणि क्रेडिट कार्ड आणि बँक म्हणजे संदर्भात आहे. आणि नंतर गॅस सिलेंडर.